हो ना, वाढत चाललंय.
रायडर आलेला आहे आता वर्षा, डायरेक्ट खाली जाणार आहे तो. बघू शकता, पाणी का भाव बढ़ गए.
तर गाईज, फायनली आपण आलेलो आहे भास्ताला आणि हा भास्ता डॅम पूर्ण ओव्हरफ्लो झालाय आणि हा पाणी बघा, खूप पाणी आहे. आणि पाणी बघू शकता. गाईज, बघू शकता, ही भाताची पण खूप बेकारी झाली, पूर्ण भात पडलाय खाली. हे बघा, आता हा भात कुजल पूर्ण, याचा म्हणजे बेकारी होईल. हा बघा, पूर्ण जाम पाऊस झालाय ना, यांच्या शेतात आहे ती. पाणी आहे ना, बेकार पाणी आहे. हा बघा, पूर्ण रस्ता पाण्याखाली गेलाय. आमचा ड्रायव्हर म्हणजे कसा खतरनाक आहे ना, खूप पाणी आहे बेकार. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होणार आहे की थंबनेलनुसार तुम्हाला समजला असेल आजचा व्हिडिओ कसा होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या शहापूर तालुक्यामध्ये खूप मुसळधार पाऊस चालू आहे, 2-3 दिवस झाले आणि तेच आज आपण पूर्ण एक्सप्लोअर करणार आहेत. तर पहिले तर आपण पहिल्यांदाच 4 मीटरने दरवाजे उघडले आहेत, त्यामुळे शहापूर सापगाव पुलावर पण खूप पाणी आहे. त्यामुळे शक्यतो आता तुम्ही प्रवास टाळाच आणि हा व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. आणि जेवढे पण आपला व्हिडिओ बघतात, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ अजिबात स्किप नका करू. पूर्ण एक्सप्लोअर करणार आहेत आपण आज शहापूर सापगाव पूल पण आणि भास्ताला पण जाणार आहेत. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि व्हिडिओ बघतात तर नक्कीच लाईक करा. चला, आपण भेटू आता पुढे, व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. आज आम्ही आमच्या नदीवर आलो होतो आणि हा नदीवरचा आजचा पूर बघा किती आहे, खूप पाणी आहे. हा बघा पाणी, पूर्ण पाणी आहे आमच्या नदीवर, खूप पाणी आहे. पहिल्यांदा एवढा पाणी बघितलं असेल तुम्ही आमच्या नदीवर. आणि एवढा पाणी पडलाय ना रात्रभर, तर खूप पाणी आहे म्हणजे खूप. तर असंच सापगावच्या पुलावर पण खूप पाणी असेल आणि आमच्या नदीवर पण खूप पाणी आहे. हा बघा. तर गाईज, आता आपण क्युटीवर जाणार आहेत. रात्री क्युटीवर आले होते तर खूप मासे भेटले होते, तर आता जाम पाणी झालंय, त्यामुळे आता काही आम्ही मासे पकडणार नाही. रात्री आलो होतो, रात्री खूप मासे भेटले होते क्युटीवर. क्युटी म्हणजे कसं आहे तुम्हाला दाखवतो ते, आम्ही क्युटीच बोलतो, तुम्ही काय बोलत असतील ते कमेंट करून सांगा. हे बघा, क्युटी आहे.
तिथे मध्ये जाली मांडले, त्याच्यामध्ये मासे येतात, म्हणजे डायरेक्ट मासे त्याच्यातच अटकतात. बघा, पण खूप पाणी आहे, इकडनं सगळीकडून पाणी जात आहे, असं सगळीकडून पाणी नाही जायला लागेल. पण रात्री भेटले बऱ्यापैकी मासे. रात्री काही व्हिडिओ काढायला जमला नाही, काहीच दिसत नव्हतं. हा बघा, त्याच्यामध्ये अजून पण मासे असतील, बघू आता ते नंतर काढूया. सध्या जालेमधून तर काही मासे जाणार नाही. बघा पाणी, खूप पाणी आहे. तर मित्रांनो बघू शकता, आता आपण दुसऱ्या केवटीवर आलोय आणि हा पाणी बघा, पाणी आहे का काय आहे, जाम पाणी आहे. हा बघा, इथे एक जण आहे मासं पकडतोय. चला जाऊ आपण, दाखवते तुम्हाला मी कसं बांधण असलंय म्हणजे क्युटीचा, तिथून आपण मासं पकडू शकतो. बघा जाली बिली आहे, यो मासं पकडतोय. किती भेटलं मासं, किती भेटलं? हा काहीच नाही. अरे पिशवी भरली तरी पण काहीच नाही, काय खोटा बोलतो. तर गाईज बघू शकता, ही जाली आहे आणि या जालीमध्ये पूर्ण मासं अटकतात. रात्री यांना जाम मासं भेटलं, पण आता काही माहित नाही, आता पण याच्यामध्ये मासं असतीलच. बघू रे. हो, त्याचं काम झालंय गाईज, त्याच्या भाजीचं काम झालंय. आणि रात्री किती भेटलं रे? ए धनाजू, रात्री किती भेटलं? भेटलं का अर्धी पिशवी? रात्री पण खूप मासे भेटले त्यांना. तर रात्री आलो नाही मी, रात्री आलो असतो तर मस्त झालं असतं. हे बघा, असे केवटे बनवले जाते, त्यामध्ये मासे असतात. तर चला आपण आता जाऊया, आपल्याला दुसरीकडे पण जायचंय. व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. खूप पूर्ण पूर झालाय आमच्या एरियामध्ये ना, तुम्हाला सर्व बघायला भेटेल. खूप पाणी झालंय रात्रीपासून, पूर्ण दाखवतो मला तुम्हाला मी व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कंटिन्यू करा.
ते बोल ना बाजूला असं येतं मला ना.
चला काहीच पाणी बघा किती आहे, वाहून चाललंय, पण बॉडी झाल्यामुळे तो वाहू नाही शकत. ए, दे ना भाजीला मास, ए दे ना भाजीला मास मला, बोलतो देईल ना, दे ना मास मला. हा हा घेऊ का? चाला धनाजी भाऊनी मास दिलेत अर्ध्या मनाने.
नाही पिशवी ठेवा का तशी.
हा पिशवी आहे ना घरी गेला. गाईस त्यांनी थोडस मासं दिलं आपल्याला. चला बघू काहीतरी होईल त्याचा. चला वरती जाऊ आता आपण, घरी जाऊ. घरून दुसरीकडे पण जायचे, तिथला पण तुम्हाला बघायला भेटेल. खूप पूर झालाय आज.
रात्री किती वाजेपर्यंत फेरे मारत होता?
तर रात्री त्यांना खूप मासे भेटले म्हणून त्यांनी आज असं झालं होता फेरी मारायला.
रात्री किती वाजता फेरे मारत?
तर आज पण मासे भेटलेत. तर ही बघा आमची विहीर गावाकडची, म्हणजे आमच्या गावापासून जवळजवळ 200-250 मीटर विहीर आहे. तिथून आमच्या गावकरी पाणी भरतात. आणि आता तिच्यात हे पण टाकलंय, मोटर पण टाकले, डायरेक्ट तिकडे टाकी बसवले, तिकडे पण पाणी येतोय. तर चला जाऊ आपण. चला चला जाऊ, व्हिडिओ असंच कंटिन्यू करा, आपल्याला दुसरीकडे पण जायचे. हा ठेवतो.
पिशवी लय सोन्याची.
गाईज बघू शकता, ही भाताची पण खूप बेकारी झाली, पूर्ण भात पडलाय खाली. हे बघा, आता हा भात कुजल पूर्ण, याचा म्हणजे बेकारी होईल. हा बघा, पूर्ण जाम पाऊस झालाय ना, यांच्या शेतात आहे ती. जाम दुःखी आहे तो, एवढी मेहनत करून लावली होती त्यांनी. रोज आवणीला याचा अख्खी आवणी केली होती एकट्याने, पण आता त्याची वाट लागली. अख्खा भात पडलाय खाली. हा बघा, तिकडचा जरा नाही पडला. तर हा हत्तीचा पाऊस आहे, असाच होईल आता. खूप बेकार भाताची वाट लागेल लागते. चला कंटिन्यू करा व्हिडिओ तुम्ही, पुढे पण जायचं आपल्याला पावसात. चला मित्रांनो, आता आपण नदीवरून घरी आलोय आणि आपल्याला पूर्ण आपण नदीवरचा एरिया तर एक्सप्लोर केलेला आहे, पूर्ण गावचा एरिया एक्सप्लोर केलेला आहे. आता आपण भास्ताला जाणार आहे, तर आता भास्ताला जायला निघालोय. तर व्हिडिओ असंच कंटिन्यू करा आणि पूर्ण गेट सोडलेत आणि खूप पाणी आहे, तर चला पटापट जाऊया, व्हिडिओ कंटिन्यू करा. आमचा रस्ता आहे, तर यांना जरा चालत पाठवलाय आणि आपली गाडी, पाणी बघा किती आहे, खूप पाणी आहे. चला आपल्याला जाऊ, पटापट जाऊ, मस्तपैकी बघत राहा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. काहीच पूर्ण पाणी आहे आणि खूप पाणी आहे. हा बघा पाणी, जाम पाणी आहे. आणि इथून आपल्याला जायचं तिकडे डायरेक्ट सारंगपूरला. आणि इथे भावेश ब्लॉगर भेटलाय, बघू शकता.
ब्लॉगर, खैऱ्याचा ब्लॉगर.
हा हाय करतोय तो आणि तो पण ब्लॉग बनवतोय. तर चला आपण जाऊ आता लवकर लवकर, व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. आणि खूप पाणी आहे बघा, एवढ्या पाण्यातून आपल्याला गाडी घेऊन जायचे. चला जाऊ आता आपण. गाईज पाणी बघू शकता किती पाणी आहे. आणि इथून आपल्याला जायचे आता गाडी घेऊन, तर वाट लागणार आहे आमची पूर्ण. उतर उतर तू उतर उतर तू.
रायडर आलेला आहे आता वर्षा, डायरेक्ट खाली जाणार आहे तो. बघू शकता पानी का भाव बढ़ गए, पानी का भाव बढ़ गए, इधर डूब गए.
चालू कर.
चालू जी.
गाईज खूप पाणी आहे आणि आता एकदम ऍडव्हेंचर बघा रस्त्यामधून आपण जाणार आहे आपली गाडी घेऊन. चला जाऊया डायरेक्ट.
तिकडे बघा आता बघू शकता.
बघू शकता एवढा पाणी झालाय ना, तर इथली पूर्ण माती गेले वाहून. हे बघा पूर्ण खड्डा पडलाय आणि पूर्ण माती गेले वाहून. आणि या रस्त्याने आलो आम्ही. रस्ता पण खूप बेकार आहे, म्हणजे खूप खराब रस्ता आहे. चला आता पुढे जाऊ नदीवर, नदी पण खूप. तर बघू शकता आमचा ब्रिज आहे आणि इथे पण खूप पाणी आहे, पण या पुलावरनं पाणी नाही जाणार. आताच नवीन ब्रिज झालाय आणि खूप उंच केलेला आहे ब्रिज. आणि ही बघा पूर्ण नदी, खूप पाणी आहे नदीला. बघा नदी, बघा नदी, तर नदी आहे, खूप पाणी आहे. तर चला आपण आता वर जाऊ पटापट, आपल्याला वर जायचे भास्ताला. भास्ता म्हणजे गेट सोडले तेच बघायला जायचे. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर गाईज फायनली आपण आलेलो आहेत भास्ताला आणि हा भास्ता डॅम पूर्ण ओव्हरफ्लो झालाय आणि हा पाणी बघा, खूप पाणी आहे.
पाणी बघू शकता.
तर गाईज बघू शकता, ब्रिज दिसतोय, रेलिंग्स दिसतात ब्रिजच्या, एकदम कमी दिसतात, एवढं पाणी वाढलंय. आता हळूहळू अजूनच पाणी वाढतंय, खूप पाणी वाढतंय आणि पूर्ण रेलिंग्स पण बुडलेले आहेत, म्हणजे ब्रिज काहीच दिसत नाही आहे. इथून आम्हाला बऱ्यापैकी रेलिंग्स दिसत आहेत, आता ते पण नाही दिसणार, एवढं एवढं पाणी वाढतंय. तर हे बघा, पूर्ण एरियामध्ये पाणी झालेलं आहे. तर आता बघू शकता पूर्ण ब्रिज पण काही दिसत नाही आहे आणि एवढा जबरदस्त लाटा मारतायत ना, तर जसं की समुद्राला कशा लाटा येतात तशा इथे लाटा मारतात आणि पूर्ण मंदिराला सुद्धा पाणी लागलेलं आहे. हे बघा, पूर्ण रस्त्यावर डायरेक्ट लाटा येतात आणि दगडे बिगडे.
तर एवढं पाणी आहे ना, तर खूप म्हणजे खूप बेकार पाणी आहे. आणि इथे आहे ना समोरच ब्रिज होता, तो ब्रिज पण काही दिसत नाही आणि पूर्ण गेट सोडले, त्यामुळे खूपच पाणी आहे. हा बघू शकता लाटा बिटा किती मारतात, हा बघा लाटा बघा, खूप म्हणजे खूप बेकार पाणी आहे, जाम म्हणजे जामच पाणी आहे गाईस, एकच नंबर, खूप बेकार पाणी आहे. फर्स्ट टाइम एवढं पाणी बघितलं असेल आम्ही. हा बघा <laughs> लाटा आहेत का गाईस? हा गाईस, एवढा बेकार पाणी आहे ना, जबरदस्त पाणी आहे. हा बघा, या इथं एवढं पाणी आहे, तर सापगावच्या पुलावर खूप पाणी असेल, तिथे पण जायचे आपल्याला. जाम म्हणजे जामच पाणी आहे. आपण भास्ता डॅमवरून तर आलेलो आहे, पूर्ण आपण तिथला सीन तर बघितला, एकदम खूप पाणी होता ना. आता आपण चाललोय शहापूरला सापगाव ब्रिज बघायला. पूर्ण आपल्याला शहापूर एरिया पूर्ण एक्सप्लोर करायचे, तर आता जाऊया. आणि इथे जरा आम्ही बघा इकडे पण बिबट्याचा परिणाम वाढलेला आहे, म्हणजे पूर्ण एवढ्या एरियात पण बिबट्या फिरतोय. हे बघा इथं बोर्ड्स लावलेत, त्यामुळे सावधान राहा. तर चला जाऊ आता आपण सापगाव ब्रिज पण बघायचे आपल्याला, खूप पाणी आहे तिथे पण जाऊ. व्हिडिओ कंटिन्यू बघा.
हो ना, वाढत चाललंय.
पाणी आहे ना, बेकार पाणी आहे. बघा, पूर्ण रस्ता पाण्याखाली गेलाय. आमचा ड्रायव्हर म्हणजे कसा खतरनाक आहे ना, खूप पाणी आहे बेकार. बघा, जाऊया. तर हा खूप मोठा आहे, तिथून पण पाणी जात ब्रिजवरून या. ब्रिज आहे. बघा, आता आपल्याला सापगावला जायचे, तर आपल्याला बघायचे पाणी पूर्ण एक्सप्लोर करायचे मित्रांनो. चला, बघत राहा व्हिडिओ.
तर मित्रांनो, बघू शकता शहापूर सापगाव ब्रिज आहे आणि या ब्रिजवर सुद्धा खूप पाणी आहे. पूर्ण ब्रिजवरनं पाणी जातोय आणि पूर्ण इथला रस्ता सुद्धा जाम झालेला आहे, म्हणजे पाणी खूप आहे आणि रस्ता पूर्ण बंद केलेला आहे. तर आता तुम्ही शक्यतो हा इथला प्रवास टाळाच आणि लवकरच हा रस्ता चालू होईल. तर पूर्ण सापगाव गावामध्ये पण पाणी शिरलेलं आहे. तर
आता आम्ही आमच्या रस्त्याला आलेले आहेत आणि बघा आमचा वल, वलाला पण खूप पाणी आहे. हा बघा पाणी, म्हणजे खूपच पाणी आहे. चला आता जाऊ आपण घरी, जाऊ डायरेक्ट. दाखवतो तुम्हाला तिथल्या पुलावर पण जायचे आपल्याला आमच्या वलाच्या. तर काहीच पाणी नाही बघू शकता आमचा पूल, पुलावरून काही पाणी नाही, काय नाही. तर बघा काहीच पाणी नाही. चला जाऊ आता आपण घरी डायरेक्ट. चला, आमच्या ओलावर पण काहीच पाणी नाही, काही टेन्शन नाही. आता आपण डायरेक्ट घरी जाऊ.